नमस्कार आज भारतीय जनता पक्षाची प्रचार सभा मालोड येथे टोपिओला ग्राउंड मध्ये झाली आणि त्या सभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार नगराध्यक्ष पदाचे सौखोत यांनी माझी तरी एक फोन क्लिप भाषणामध्ये त्यांची आहे काही गोष्टी स्पष्ट असल्या पाहिजे जनतेला कळल्या पाहिजे म्हणून मी आपल्या समोर त्या ज्या म्हटल्या की आठ दहा दिवसापूर्वी किंवा मला असाच काहीतरी बोललो की आठ दहा दिवसापूर्वी मला फोन आला खर तर मी त्यांना फोन केला होता एक नोव्हेंबरला आणि आम्ही असेच प्रमुख काही पदाधिकारी बसलो होतो तेव्हा काही अशी सुरुवातच झाली होती निवडणुकी तेव्हा आम्हाला माहित सुद्धा नव्हतं की ह्यांच्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट नाही एक चर्चा होती मार्केटमध्ये की ह्या संभाव्य आहेत त्या संभाव्य आहे काही आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं म्हणणं झालं की साहेब एकदा बोलून घ्या मी बोलून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये पण स्पष्ट आलं असेल मी काय बोललो तुम्ही आमच्याकडे आलं पाहिजे तुमचं स्वागत आहे तुम्ही शिवभक्त आहात हेच सगळं मी बोललो त्याच्यामध्ये आम्हाला माहितच नाही की यांच्याकडे खोटी सर्टिफिकेट आहे आणि तेव्हा सर्टिफिकेट आहे का नाही ते पण माहीत नाही असं असताना माझा प्रामाणिक प्रयत्न होता माझ्या पक्षासाठी पण त्याच्यात तिथे खोट्या बोलल्या खोट बोलले मी आठ दिवसापूर्वी केलं एक नोव्हेंबरला गेला होता, केला होता।, केला होता।, माजा होता। माजा ही गोष्ट खरी आहे पण मी कशासाठी गेला होता माझा हेतू काय होता त्यानंतर एक नोव्हेंबरच्या माझ्या फोन कॉल नंतर जेव्हा मला कळलं की ह्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही ह्यांच्याकडे कसलाही ओबीसीचा पुरावा नाही एक नोव्हेंबर नंतर एकही फोन मी त्यांना केला असेल तर त्यांनी तो दाखवा आपण जे ढोंग करताय लोकांसमोर बरोबर नाही आणि फोन रेकॉर्ड करेपर्यंत करे माझ्यामध्ये मॅनर्स आहे मी कधी कोणाचे फोन रेकॉर्ड करत नाही तुम्ही करता, करता काही हरकत नाही त्याच्यामध्ये मी काही चुकीचं बोललेलो नाही मला तेव्हा माहीत होतं की ह्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट असेल आम्ही गृहित धरलो पण त्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही हे आम्हाला कधी कळलं निवडणुकीच्या दिवशी जेव्हा त्यांनी फॉर्म भरला त्या दिवशी आम्हाला कळलं यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही मग त्याच्यामध्ये चुकलं कुठे आज त्यांची मी प्रतिक्रिया बघितली खरं तर मी ह्या विषयामध्ये जास्त जाणार नव्हतो पण माझं नाव आणि ते सगळं ऐकवलं गेलं मला सगळ्यांनी सांगितलं की याच्यावर आपण बोललं पाहिजे म्हणून मी बोलतो आज मी त्यांची प्रतिक्रिया बघितली त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये मी जे आरोप केले होते त्यावर त्या बोलल्याच नाही तुम्ही का खोट जात प्रमाणपत्र तिकडे सादर केलं यावर ते त्यांनी चकार शब्द काढलेला नाही मी महिला आहे मी असा आहे मी तसा आहे अहो आमच्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत आम्ही महिला म्हणून आरोप केलेले नाही सर्टिफिकेट चुकीचे आहे खोटी आहे म्हणून आम्ही आरोप केले माझा काय वैयक्तिक रा कोणावरही हो नाही ते निवडणुकीनंतर माझ्याकडे किंवा येतील माझी पूर्वीपासूनची ओळख आहे कधी काम घेऊन आले तर मी करणार मी समान न्याय देणारा माणूस आहे मी कधी एक आणि ओटा ते असं ठेवत नाही पण विषय फक्त एवढाच होता की आज पण ते खोटं बोलले की अमुक अमुक दिवशी फोन आला अजिबात नाही मी तुम्हाला तारखे सकट सांगितलं त्यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग असेल तर ती तारीख पण असेल आणि वेळ पण असेल त्या दिवसानंतर मी एक जरी फोन केला असेल जेव्हा मला कळलं की यांच्याकडे सगळं खोटं आहे किंवा नाहीच आहे मी एकही फोन त्यांना केला नाही किंवा एकही माणूस त्यांच्याकडे पाठवलेला हो नाही हे मी खात्रीलायक सांगतो कुठल्याही कुठलीही शपथ घेऊन सांगू शकतो पण आता त्यांनी शपथ घेऊन सांगावं की जे प्रमाणपत्र त्यांनी जातीचं दिलेलं आहे ते शंभर टक्के आहे त्यांची कुठेही ग्रामदेवता असेल कुळदेवता असेल त्याच्यावर हात ठेवून सांगावं हो। की मी दिलेलं हे जातचं प्रमाणपत्र हे शंभर टक्के आहे म्हणून ते करू शकणार नाही त्यांची प्रतिक्रिया मी बघितलेली ते गोल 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 माझ्यावर अन्याय मग मा हे सगळं अशा शहरं चालत नाही शहर चालवण्यासाठी आपल्याला पहिलं स्वतः तसं प्रामाणिक राहावं लागतं तर आपण शहराला प्रामाणिक न्याय देऊ शकतो स्वतःचे हात स्वच्छ असावे लागतात तर आपण स्वच्छ हाताने जनतेची सेवा करू शकतो आणि म्हणून मला ह्या विषयामध्ये खर तर जायचं नव्हतं माझी लढाई ही कोर्टात असणार आहे आता उद्यापासून त्यांनी स्पष्टीकरण द्यायचं आहे त्यांनी ते दिलेलं नाही तुम्ही ते मागितलेलं नाही तरी देखील ते देऊ शकत नाही मी, मी तुम्हाला सांगतो त्यांच्याकडे नाहीच आहे तर ते देणार काय कोर्टामध्ये मी माझी लढाई लढतोय आणि आजचा जो काही विषय झाला त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे निमंत्रित केलं होतं माझा जो विषय होता तो तुमच्यासमोर ठेवायचा